नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ही संगमेश्वर तालुका, रत्नागिरी जिल्ह्यातील जमीन आहे. 93 गुंठे क्षेत्रफळ असलेली जमीन आहे. नॅशनल हायवेपासून साधारणतः 2 ते 2.25 किलोमीटर आत, वाडी वस्तीपासून साधारणतः 300-400 मीटर, रेल्वे स्टेशनपासून साधारणतः 3 किलोमीटर आत, मुंबई पुणे, मुंबईपासून साधारणतः 300-310 किलोमीटर, पुण्यापासून 260 किलोमीटर अंतर असलेली ही जमीन आहे. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहूया. तत्पूर्वी माझी आपणास विनंती आहे की Royal Maharashtra यूट्यूब चॅनलचे आपण जर नवीन व्ह्युअर्स असाल तर आपण कृपया Royal Maharashtra हे माझं यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. सदर हा प्लॉट जो आहे हा खाडी परिसरातील प्लॉट आहे, हिल टॉपचा प्लॉट आहे, थोडासा सडा सरफेस असलेला प्लॉट आहे. हापूस आंबा लागवडीसाठी सर्वोत्तम असा हा प्लॉट आहे. खाडी परिसरात किंवा समुद्रकिनारी आपण ज्यावेळेला कोकणामध्ये फिरता त्यावेळेस आपण पाहत असाल की हापूस आंब्याच्या अनेक बागा तुम्हाला समुद्रकिनाऱ्याच्या जवळपास परिसरात सापडतात. याचं मुख्य कारण असं असतं की समुद्राच्या जे खारे वारे असतात या खारे वाऱ्यामुळं आंबा परिपक्व व्हायला, मॅच्युरिटीकडे यायला, लवकर मॅच्युरिटीकडे यायला मदत होते. खाडीपट्ट्यामध्ये किंवा खाडी त्या समुद्राच्या जवळ परिसरात साधारणतः जानेवारी एंडपासून आंबा उत्पादन मार्केटला जायला स्टार्ट होतो. काही शेतकरी देवगडमध्ये असेही आहेत की फेब्रुवारीमध्ये 4-4, 5-5 हजार पेटीपर्यंत आंबा हा मार्केट यार्डांमध्ये जात असतो. त्यावेळेस मार्केटमध्ये आंब्याची किंमत ही 10,000च्या वरती पर पेटी असते. अशा स्वरूपाचं अर्ली इन्कम जर आपल्याला आंबा क्षेत्रामध्ये घ्यायचं आहे, हापूस आंब्यामध्ये काम करायचं आहे, तर हा प्लॉट आपल्यासाठी आहे. 93 गुंठे क्षेत्रफळ आहे. अंदाजे 100 झाडं बसतील असा हा प्लॉट आहे. रस्त्याच्या दुतर्फा प्लॉट आहे, प्लेन प्लॉट आहे. जास्त काय अर्थ मुव्हिंग करायची गरज नाही आहे. फक्त ब्रेकिंग करून, खड्डे काढून, सॉईल फिलिंग करून त्याच्यामध्ये पुन्हा झाडांची ग्रोथ करायची आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. महाबळेश्वरसारखं फिलिंग येणारा प्लॉट आहे. वारा खूप खेळणारा, अत्यंत मनमुरादपणे आनंद घेता येईल अशा स्वरूपाचा हा प्लॉट आहे. आपण आपलं जर बजेट लो सेगमेंटचं बजेट असेल आणि आपल्याला एखादी चांगली प्रॉपर्टी तयार करायची आहे तर आपल्यासाठी हा नक्कीच सर्वोत्तम उपाय ऑप्शन आहे. आपल्याला हा प्लॉट पाहायचा असेल तर माझे नंबर आहेत +91 9420883311. माझा अजून एक नंबर आहे +91 9823434141. आपण मला या नंबरवर संपर्क करा, प्लॉट व्हिजिट बुक करा.
प्लॉट व्हेरीफाय करा, त्याच्यानंतर या सौद्याला बसता येईल. सदर मालकांची अपेक्षित किंमत ही 12 लाख रुपये आहे. याला 50,000 रुपये कमिशन चार्ज असेल, प्लस रजिस्ट्रेशनला येणारे जे काय असेल ते खर्च. सदर या प्लॉटचं डिमार्केशन हे आपल्याला करून दिलं जाईल. ऑलमोस्ट डिमार्केशन फिक्स आहे, फक्त सरकारी मोजणी टाकून प्लॉट हँडओव्हर आपल्याला केला जाईल. असा हा प्लॉट आहे. ब्रेकर लावून डेव्हलपमेंट ज्यांना कोणाला इच्छुक आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातले किंवा संगमेश्वर तालुक्यातले, रत्नागिरी तालुक्यातले, राजापूर तालुक्यातले, गुहागर तालुक्यातले जे आंबा शेतकरी आहेत की ज्यांना आंब्यासाठी जमीन पाहत आहे, तर त्यांच्यासाठी हे प्रपोजल त्यांनी एकदा अवश्य पाहावं. या प्रपोजलचा एकदा अवश्य विचार करावा असं प्रपोजल आहे. खूप सुंदर नेचर आपल्याला समोर दिसतं आहे. समोरच्या साईडनं आपल्याला नदीचा पूर्ण व्ह्यू येतो, समोरची लोकवस्ती दिसते. या रस्त्याच्या खालच्या साईडला थोडंसं गेलं 200-225 मीटरवर, 250 मीटरवर की वाडी वस्ती चालू होते. समोरच्या साईडलाही वाडी वस्ती आहे. आत्ता या रस्त्याचं नवीन रिनोव्हेशन चालू आहे, थोडंसं वाईडनिंगही झालेलं आहे. अशा स्वरूपाचं हे सगळं क्षेत्र आहे. तरी आपल्याला अशा पद्धतीची जर प्रॉपर्टी घ्यायची आहे तर आपण मला संपर्क करा. माझं चॅनल यूट्यूब channel Royal Maharashtra हे आपण न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतजमिनी, लीगल माहिती, लागवडींविषयक माहिती याचं आपल्याला परिपूर्ण नॉलेज माझ्या चॅनलवर मिळेल. प्लॉट व्हिजिटसाठी आम्ही 1000 रुपये चार्ज करत असतो, याची आपण नोंद घ्यावी. साधारणतः 10 ते 15 लाख रुपयाचा जर आपण प्लॉट शोधताय, 20 लाखापर्यंतचं आपलं बजेट आहे, 10 ते 20 लाख रुपयाच्या रेंजमध्ये, तर आत्ता आपण व्हिजिटला नक्की या. दिवसातून 4 ते 5 प्लॉट आपल्याला दाखवणं शक्य होईल, जेणेकरून आपल्याला प्लॉट सिलेक्शनसाठी सोपं जाईल. समोर जे बघताय आपण ते इथं आत्ता प्लॉटमध्ये हयात असलेलं आंब्याचं झाड आहे. याची कॅनॉपी बघा, म्हणजे जमिनीची न्यूट्रिशनल व्हॅल्यू वगैरे याचा आपल्याला अंदाज येईल. झाडाची जेवढी कॅनॉपी स्ट्रॉंग तेवढी जमिनीची क्वालिटी चांगली आंबा लागवडीसाठी. हे गणित पकडून याची कॅनॉपी आपण पहा. अशा स्वरूपाचा जर आपल्याला प्रपोजलमध्ये इंटरेस्ट असेल तर मला फोन करा आणि प्लॉट व्हिजिटसाठी नक्की या. या व्हिडिओमध्ये आत्ता इथेच थांबतो. आपण पुढेही फुटेज पाहून घ्या, जेणेकरून आपल्याला प्लॉट समजण्यास इझी जाईल. Thank you.